MRP सुधारणा आणि फायदा कोणाला? MRPचा नवा चेहरा, ग्राहक आणि उत्पादनांना फायदा. तुम्ही दुकानात गेलात आणि एखाद्या वस्तूवर छापलेली किंमत किरकोळ किंमत असते, म्हणजेच MRP पेक्षा जास्त पैसे दुकानदाराने मागितले तर तुम्ही काय करता? बहुतेक जण दुकानदाराशी वाद घालतात, नाही का? पण आता सरकार या MRPच्या नियमात मोठी बदल करण्याची शक्यता आहे आणि याच्या तुमच्या खिशावर काय परिणाम होणार? ग्राहकांना फायदा होणार की उत्पादकांना? चला जाणून घेऊया या खास रिपोर्टमधून. नमस्कार, मी मोहित सोमण, प्रहार न्यूज लाईनमध्ये आपलं हार्दिक स्वागत करतो. सरकार MRPच्या नियमात मोठा बदल करण्याच्या विचारात आहे. 1990 साली भारतात MRP ही संकल्पना लागू झाली. याचा उद्देश होता ग्राहकांना जास्त किमतीपासून वाचवणं आणि कर चोरीला आळा घालणं. मात्र आता 35 वर्षानंतर देखील सरकारला असं वाटतंय की ही पद्धत जुनी झाली आहे आणि बदलायला हवी, कारण उत्पादक MRP पेक्षा खूप जास्त किंमत ठेवतात आणि नंतर मोठ्या सवलती दाखवून ग्राहकांना आकर्षित करतात. उदाहरणार्थ, एखादी वस्तू 5000 रुपयांच्या MRPवर दाखवली जाते, मात्र 50% सवलतीनंतर ती 2500 रुपयांना विकली जाते. मग प्रश्न असा निर्माण होतो की खरंच ती वस्तू 5000 रुपयांची होती का? MRP म्हणजे काय, तर ती जी वस्तू एखाद्या पॅकेज वस्तूंवर छापली जाते त्यात सर्व करांचा समावेश असतो ती MRP. ही किंमत ठरवण्याचं काम उत्पादक किंवा विक्रेत्यांचं असतं. यात उत्पादनाचा खर्च किती सुटणार यांचा विचार करून तयार केला जातो. मात्र आता सरकारला असं वाटतंय यासाठी एक स्पष्ट सूत्र असावं ज्यामुळे किमतीत पारदर्शकता येईल. MRPची पद्धत बदलण्याची गरज तज्ज्ञांनाही वाटतेय, कारण बऱ्याचदा एकाच प्रकारच्या वस्तूंच्या किमतीत मोठी तफावत दिसते. उदाहरणार्थ, दोन ज्यूसच्या पॅकेटची किंमत एक 50 रुपये असेल आणि दुसरी 150 रुपये असेल. असं का? यासाठी सरकारने किमती ठरवण्याचं स्पष्ट सूत्र आणावं असं तज्ज्ञांना देखील वाटतंय. मात्र MRP मध्ये बदल करणं इतकं सोपं नाहीये, कारण याचा थेट संबंध GST आणि कर प्रणालीशी आहे. काही उद्योगांचं म्हणणं आहे, जर किमती उत्पादन खर्चाशी जोडल्या गेल्या तर काही वस्तूंची निर्मिती बंद देखील होऊ शकते. दुसरीकडे काही तज्ज्ञांचं मत आहे की MRP ऐवजी सुचवलेली किरकोळ किंमत अर्थात सजेस्टेड रिटेल प्राइस प्रणाली आणली तर दुकानदाराला आणि ग्राहकांना दोघांनाही फायदा होऊ शकतो. सरकारनं याबाबत उद्योग संघटना, कर अधिकारी आणि ग्राहक संघटनांशी चर्चा देखील सुरू केली आहे. मात्र यावर एकमत होणं इतकं सोपं नाहीये, कारण भारतात ग्राहक किमतीबाबत खूप संवेदनशील आहेत. त्यामुळे नवीन धोरण ग्राहक आणि उत्पादक दोघांसाठी संतुलित असावं लागेल. MRPच्या नव्या बदलामुळे तुमच्या खरेदीवर त्याचा काय परिणाम होणार? सरकारचं हे पाऊल ग्राहकांना खरोखर फायदेशीर ठरणार का? यामुळे नवीन प्रश्न होतील का? हे येणारा काळच ठरवेल. तोपर्यंत दुकानात खरेदी करताना MRP तपासायला विसरू नका. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.